नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी छोटेसे भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे अण्णाभाऊ साठे, श्रमजीवी समाजाचा बुलंद आवाज या विषयावरती सुंदर छोटे मराठी भाषण. नमस्कार सर्वांना. आज मी आपल्या सर्वांसमोर एका थोर समाजसुधारक, लेखक, कवी आणि क्रांतिकारक व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहे. ते म्हणजे अण्णाभाऊ साठे. ज्योती घेऊन अंधारात, ज्योती घेऊन अंधारात तो चालला नव्या वाटेवर, तो चालला नव्या वाटेवर. श्रमिकांचा मसीहा बनून, श्रमिकांचा मसीहा बनून तो उठला प्रखर प्रकाशात, तो उठला प्रखर प्रकाशात. ज्योती घेऊन अंधारात तो चालला नव्या वाटेवर, श्रमिकांचा मसीहा बनून तो उठला प्रखर प्रकाशात, तो उठला प्रखर प्रकाशात. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वगारे गावात झाला. दलित समाजात जन्म घेऊनही त्यांनी कधीही आपल्या परिस्थितीला दोष दिला नाही. त्यांनी आपले जीवन समाजाच्या उत्थानासाठी अर्पण केले. त्यांच्या लेखणीतून श्रमिकांचं दुःख, गरिबांचं शोषण आणि दलितांच्या व्यथा जशाच्या तशा उतरल्या. त्यांनी लोकशाहीर म्हणून ओळख मिळवली.
अण्णाभाऊंनी कथा, कादंबरी, पोवाडे, लावण्या अशा अनेक साहित्य प्रकारातून आवाज उठवला. फकीरा ही त्यांची कादंबरी आजही प्रेरणा देते. त्यांनी समाजाला नवा दृष्टिकोन दिला. भुकेल्या पोटी जन्म घेऊन, भुकेल्या पोटी जन्म घेऊन तो शिकला अनुभवांच्या शाळेत, तो शिकला अनुभवांच्या शाळेत. ज्याच्या शब्दांनी विद्रोह पेटला, ज्याच्या शब्दांनी विद्रोह पेटला, तो होता अण्णाभाऊ साठे, तो होता अण्णाभाऊ साठे. भुकेल्या पोटी जन्म घेऊन तो शिकला अनुभवांच्या शाळेत. ज्याच्या शब्दांनी विद्रोह पेटला तो होता अण्णाभाऊ साठे, तो होता अण्णाभाऊ साठे. त्यांचे कार्य केवळ साहित्यापुरते मर्यादित नव्हते. ते आघाडीचे कामगार नेते होते. त्यांनी लढा दिला अन्यायाविरुद्ध, विषमतेविरुद्ध. न्यायासाठी मर्द माणूस, न्यायासाठी मर्द माणूस, तो उभा राहिला निर्धाराने, तो उभा राहिला निर्धाराने. दलित वंचित कामगारांचा, दलित वंचित कामगारांचा वाटाड्या झाला संघर्षाने, वाटाडा झाला संघर्षाने. न्यायासाठी मर्द माणूस तो उभा राहिला निर्धाराने. दलित वंचित कामगारांचा वाटाड्या झाला संघर्षाने. त्यांचे विचार आजही ताजे आहेत. साहित्य हे समाज परिवर्तनाचं हत्यार आहे, हे त्यांनी कृतीतून सिद्ध केलं.
भूतकाळात तो झळकतो, भूतकाळात तो झळकतो, आजही देतो उजेड, आजही देतो उजेड. सत्यासाठी पेटलेली मशाल, सत्यासाठी पेटलेली मशाल, अण्णाभाऊंचं तेज अमर आहे, अण्णाभाऊंचं तेज अमर आहे. भूतकाळात तो झळकतो, आजही देतो उजेड, सत्यासाठी पेटलेली मशाल, अण्णाभाऊंचं तेज अमर आहे, अण्णाभाऊंचं तेज अमर आहे. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, आज आपल्याला जर खरंच समाज परिवर्तन करायचं असेल तर अण्णाभाऊंच्या कार्यापासून आणि विचारांपासून प्रेरणा घ्यायलाच हवी. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.